सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय आदित्य साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओम दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओम दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? ओम दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओम दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
काय?
निकालाची काय सगळ्या लोकांना माहिती आहे, सर्व जनतेला माहिती आहे की या Dharashiv जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोकप्रिय खासदार ओमदादा राजे निंबाळकर सलग दुसऱ्या टर्ममध्ये या ठिकाणी खासदार होणार आहेत. हा जिल्हा बाळासाहेबांना मानणारा जिल्हा आहे, उद्धवजीवर प्रेम करणारा हा जिल्हा आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार Om Raje Nimbalkar यांचा मागील 5 वर्षामध्ये जो जनसंपर्क होता, जे विकासाचे काम होतं, या कामाच्या जोरावर जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून या ठिकाणी ओमदादाला विजयी करणार हे आम्हाला 100% खात्री होती. त्यामुळे आम्ही या ठिकाणी विजयाचं बॅनर लावलं.
प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून देखील त्यांचा विजय होणार असं बोललं जात आहे.
मी सांगतो तुम्हाला की उद्या मतमोजणी आहे. मतमोजणीला त्यांचे प्रतिनिधी 3 राऊंडपर्यंत थांबले तर त्यांना मी बक्षीस जाहीर करतो, कारण आम्हाला खात्री आहे की ते तिसऱ्या राऊंडच्या पुढं त्या काउंटिंगच्या रूममध्ये थांबणार देखील नाही.